पीएम किसानच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, पाच आपण नवीन अपडेट PM किसान योजनेच्या पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर पेज तुम्हाला असा दिसेल. आपण या ठिकाणी मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे इंग्लिश असलेलं. तर याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला नवीन शेतकरी नोंदणी, ई के वाय सी आणि तुमची स्थिती जाणून घ्या हे तीन ऑप्शन पाहायला मिळतात. त्याच्यानंतर खाली गेल्यानंतर माननीय पंतप्रधानांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूतील कोईमतूर येथे पीएम किसानचा एकवीसवा हप्ता हा जारी केलेला आहे. तर त्याच्या खाली सांगण्यात आलेलं आहे की पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य, म्हणजे ओ टी पी आधारित ई के वाय सी PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. महत्त्वाची टीप या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याच्यानंतर खालच्या साईडला गेल्यानंतर हे जे आर्थिक वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं एप्रिल जुलै पेमेंट यशस्वी झाल्याचा हा या ठिकाणी रकाना दिलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला शेतकरी कॉर्नर, इंग्लिशमध्ये फार्मर कॉर्नर या नावाने या ठिकाणी आहे. तर इथं ई के वाय सी वगैरे दिलेलं आहे. तर नव न्यू जे दिसतंय हे नवीन आहे. स्वयं नोंदणीकृत शेतकरी सी एस सी शेतकऱ्यांची स्थिती या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुमची स्थिती जाणून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं कुठपर्यंत आलंय, काय अडचण आहे का किंवा इतर काही अडचणी तुम्हाला या ठिकाणी तुमची स्थिती जाणून घ्या या ऑप्शनमध्ये मिळेल. त्याच्यानंतर मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी एक ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर लाभार्थी यादी म्हणजे तुमच्या गावातील लाभार्थी यादी या ठिकाणी नवीन या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची लाभार्थी यादी पाहू शकता. त्याच्यानंतर न्यू न्यू आहे, तुमचा संपर्क बिंदू पी ओ सी शोधा, तर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. समजा पीएम किसान योजनेबद्दल अधिक काही माहिती वगैरे काही हवी असल्यास तर या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. आता स्वइच्छेने आत्मसमर्पण रद्द करणे हे एक नवीन ऑप्शन आलेलं आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या योजनेतून बाहेर पडायचं आहे अशासाठी या ठिकाणी जे काय असेल, जे तुम्ही फॉर्म भरलेला असेल किंवा रद्द करा आम्हाला ही योजना नको आहे, तर या ठिकाणी पुन्हा जर तुम्हाला ही योजना पाहिजे असेल तर स्वइच्छेने आत्मसमर्पण रद्द करणे हे एक ऑप्शन दिलेलं आहे. याच्यामध्ये जाऊन तुम्ही या ठिकाणी रद्द करू शकता आणि पीएम किसान योजनेचा लाभ उचलू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पीएम किसान सन्मान निधी योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.